मुंबईकरांना 100 युनिटपर्यंत वीज मोफत. घरकाम करणाऱ्या महिलांना 1500 रुपये स्वाभिमान निधी. कोळी महिलांना मासाहेब किचनमधून 10 रुपयात नाश्ता, जेवण. नोकरदार महिलांच्या मुलांसाठी उत्तम दर्जाची पाळणाघरं. प्रत्येक विभागात मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारणार. बीपीटीच्या 1800 एकर जागेवर गिफ्ट सिटीच्या धर्तीवर काम. मनपाच्या शाळांमध्ये ज्युनियर कॉलेज सुरू करणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ग्रंथालय उभारणार. सर्व माध्यमांच्या शाळेत बोलतो मराठी उपक्रम राबवणार. पालिका शाळांच्या जागा बिल्डरांच्या घशात जाऊ देणार नाही. पालिका रुग्णालयांमध्ये जेनरिक औषधे मोफत. ज्येष्ठ नागरिकांसाठी health care control room, health to home सेवा.